कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात तरुण पिढी उद्योगधंद्यांसाठी पुणे, मुंबई, ठाणे या शहरांकडे धाव घेते आहे. मात्र गावात असलेली वडिलोपार्जित शेती विकून ओसाड राहत असल्यानं भविष्यात शेती हेच कुटुंबाला तारणारे साधन ठरणार असून कोकणातील तरुणांनी नोकरीच्या शोधात फिरण्यापेक्षा, नेते मंडळींच्या मागे झेंडे घेऊन फिरवत बसण्यापेक्षा शेतीकडे वळण्याचे आवाहन विन्हेरे विभागातील शिरसवणे गावातील संतोष भोसले यांनी केले आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील शिरसवणे गावातील संतोष रघुनाथ भोसले या नवोदित शेतकऱ्याने नोकरीच्या पाठीमागे न लागता कोकणातील तरुणांनी शेतीपासून कसा आदर्श घ्यावा याचं उत्तम उदाहरण दाखवून दिलंय. स्वतःकडे केवळ 20 गुंठे जमीन असताना बाजूच्या शेतकऱ्याची जमीन भाडे करारावर घेऊन सुमारे 3.5 एकर जमिनीमध्ये तैवान जातीच्या पेरूची लागवड करून 14 महिने झाले असताना या पेरूच्या बागेमध्ये 12 ते 13 टन पेरू उत्पादन होणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
3.5 एकरामध्ये 2200 झाडांची लागवड केलेली आहे. आज 14वा महिना आहे. 14 महिन्यामध्ये मला आजपर्यंत जवळजवळ ह्या 3.5 एकराला 2.5 ते 3 लाख रुपये खर्च सर्वसाधारण आलेला आहे. त्याच्यामध्ये मग ते खतं असतील, फवारणी असतील आणि मी जास्तीत जास्त सेंद्रिय ह्याच्यावरतीच जास्त भर दिलेला आहे, कारण माझ्याकडे जीवाणू कल्चर वगैरे मी स्वतः तयार करून ते एकदम 50 पैसे लिटरला मला ते पडतं आणि ते झाडांना जास्त देतो. इथल्या ज्या मार्केटला जे फळ येतं, तैवान पिंक म्हणून जातीचं हे फळ आहे, आतमध्ये गुलाबी असतं आणि ह्या फळाला आज जर तोडलं तर ह्या आज तोडल्यापासून जवळजवळ 10 ते 12 दिवस हे फळ टिकतं. पेरू हे फळ असं आहे, पीक असं आहे की बाकी तुम्ही कुठली फळबाग घ्या, आंबा लागवड करा किंवा दुसरे कसली फळझाडांची लागवड केली तर ते आपल्या हातात काहीच नसतं, ते निसर्गाच्या हातामध्ये आहे. जर आंबा मोहरला पण ते आंब्याला फळं किती लागतील हे आपल्या हातात काहीच नाही. पण त्याच्या विरुद्ध पेरू जर लागवड घेतली तर तुम्हाला जर पेरू 6व्या महिन्या म्हणजे मार्चमध्ये काढायचं आहे तर त्याच्या अगोदर 6 महिने तुम्ही छाटणी घ्यायची आहे. छाटणी घेतल्यापासून 6व्या महिन्यात तुम्हाला हे हार्वेस्टिंगला फळ येतं. मी तरुणांना सांगेन की आपण सुद्धा या प्रकारची लागवड करा. आपल्याला कोणतंही नॉलेज हवं असेल, आज आम्ही इथं अभ्यास करून हे केलं तर तुम्हाला ते आम्ही तुमच्या बांधावर येऊन स्वतः फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही तुम्हाला नॉलेज देण्यासाठी तयार आहोत.
जे तो जो प्रयत्न केला पेरू लागवडीचा, तैवान पिंक पेरूची लागवड इथे केलेली आहे. बरेच जण म्हणतात कोकणामध्ये पेरू होत नाही, नाही हे होत नाही, ते होत नाही. कोकणामध्ये पेरूला पोषक वातावरण आहे आणि हे आहे ना संतोष भोसलेंच्या रूपाने सिद्ध झालेलं आहे. कोकणामध्ये फक्त आहे ना डाळिंब आणि जर द्राक्ष जर सोडली तर बाकीची सगळी पिकं कोकणामध्ये उत्तम प्रकारे होतात. फक्त गरज आहे करण्याची जिद्द आणि चिकाटी पाहिजे आणि भांडवल पाहिजे. आणि जर एकदा जर लागवड केली तर मधून न सोडण्याची वृत्ती पाहिजे, शेवट केला पाहिजे त्याचा. कोकणामधून सगळं होऊ शकतं, काही होणार नाही कोकणामध्ये अशी कुठली गोष्ट नाहीये. फक्त आहे ना कोकणामध्ये जिद्द पाहिजे, त्या जिद्दीचा अभाव आहे. तेवढा जर पूर्ण झाला तर kokan आहे ना कॅलिफोर्निया होऊ शकतो.
शेतातून मिळणाऱ्या उत्पन्नातून शेतकरी लखपती होण्यास वेळ लागणार नाही, पण यासाठी आता योग्य नियोजन आणि मार्गदर्शनाची गरज आहे. तरुणांनी आता शेतीकडे वळले पाहिजे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.